राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आजच्या घडीला महाराष्ट्र भाजपचे सर्वोच्च नेते आहेत, हे वादातील सत्य आहे. तत्कालीन सार्वजनिक बांधकाम मंत्री एकनाथ शिंदे यांनी या मोर्चाचं ठाण्यामध्ये स्वागत केलं आणि मोर्चाशी वाटाघाटी केल्या. mahaviksa aghadi सरकारच्या काळामध्ये कोणतीच आंदोलने झाली नाही, त्यावेळी प्रश्न नव्हते का? राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आजच्या घडीला महाराष्ट्र भाजपचे सर्वोच्च नेते आहेत, हे वादातील सत्य आहे. नागपूर महानगरपालिकेतील नगरसेवक, महापौर, आमदार, भाजप प्रदेशाध्यक्ष, मुख्यमंत्री, विरोधी पक्षनेता, उपमुख्यमंत्री अशी अनेक पदे त्यांनी भूषवली. महाराष्ट्राचा राजकीय पट एकशे ऐंशी अंशात बदलण्याची जादू त्यांनी केली आहे. विधान परिषद निवडणुकात अशक्यप्राय वाटणारे विजय त्यांनी महायुतीसाठी खेचून आणले. महाराष्ट्राच्या राजकीय पटावरचा महत्त्वाचा खिलाडी अशी देवेंद्र फडणवीस यांची ओळख आहे. पण दुर्दैवाने देवेंद्र फडणवीस सत्तेत असतानाच असंख्य आंदोलने झाली आणि त्यातच फडणवीस यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न करण्यात आला. फडणवीस यांना व्यक्तिगत लक्ष्य करण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप भाजपचे कार्यकर्ते करीत आहेत. देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्रीपदी अचानकपणे निवडण्यात आलं की मुख्यमंत्री होतील असे कुणाला वाटलंही नव्हतं. मुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्यानंतर अवघ्या एक दोन वर्षातच त्यांच्या विरोधात राजकारण सुरू झालं. कोपर्डी येथे एका तरुणीचा बलात्कार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली. तिला न्याय मिळावा यासाठी मोर्चे काढण्यात आले. मराठा आरक्षणाची मागणी करण्यासाठी लाखा लाखांचे विराट मोर्चे निघाले. सरकारवर प्रचंड दबाव निर्माण करण्यात आला आणि अखेरीस देवेंद्र फडणवीस यांना मागासवर्ग आयोगच्या माध्यमातून सामाजिक आर्थिक मागासवर्गीय असा नवा प्रवर्ग निर्माण करून मराठा समाजाला आरक्षण दिलं. उच्च न्यायालयात ते टिकलं, पण mahaviksa aghadi सरकार आल्यानंतर हे आरक्षण सुप्रीम कोर्टाकडून रद्द करण्यात आलं. देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकाळात शेतकऱ्यांचा विराट मोर्चा मुंबईच्या दिशेने पायी निघाला. आदिवासी भागातील बहुसंख्य नागरिक या मोर्चात सहभागी झाले होते. आपल्या विविध मागण्या या मोर्चेकरांनी सरकार समोर ठेवल्या होत्या. तत्कालीन सार्वजनिक बांधकाम मंत्री एकनाथ शिंदे यांनी या मोर्चाचं ठाण्यामध्ये स्वागत केलं आणि मोर्चाशी वाटाघाटी केल्या. गिरीश महाजन हे देखील या मोर्चाशी वाटाघाटी करताना दिसून आले. शेतकऱ्यांचा संप पुकारण्याचा इशारा देखील देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकाळातच देण्यात आला. विविध शेतकरी नेत्यांची वाटाघाटी करून हे आंदोलन शांतपणे मिटवण्यात आलं. दोन हजार बावीस साली देवेंद्र फडणवीस पुन्हा सत्तेत आले आणि अंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे यांनी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आंदोलन केलं. हळूहळू आंदोलनाचा भडका उडाला. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातूनच आरक्षण मिळावं अशी मागणी लावून धरण्यात आली. वास्तविक अशी मागणी यापूर्वी कधीही करण्यात आलेली नव्हती. जरांगे यांच्या या मागणीमुळे महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष सुद्धा निर्माण झाला आणि ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी लक्ष्मण हाके यांनी प्रति आंदोलने पुकारली. या दोन्ही आंदोलनांमुळे महाराष्ट्राची सामाजिक वीण उसवली असं दिसून येतं. mahaviksa aghadi सरकारच्या काळामध्ये कोणतीच आंदोलने झाली नाही, त्यावेळी प्रश्न नव्हते का? त्यावेळी आम्हाला आरक्षण नको होतं का? त्यावेळी सगळं ठीक चाललं होतं का?
तेव्हाच्या सत्ताधाऱ्यांना प्रश्न का विचारण्यात आले नाही? या आधी जितके मुख्यमंत्री झाले त्यातले बहुतेक मुख्यमंत्री हे मराठाच होते, मग फक्त देवेंद्र फडणवीसच का? एकंदरीत चित्र पाहिल्यानंतर आमचा नेता आणि आमचा पक्ष यांना बदनाम करण्याचा प्रयत्न ठरवून तर केला जात नाहीये ना, असा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनात येतो, अशी भावना भाजपच्या महिला प्रदेशाध्यक्ष चित्रा वाघ यांनी एका मुलाखतीमध्ये बोलताना मांडली.